आपण चर्चा करूया. महाराज, सर्वप्रथम स्वागत करतो मी माझ्या चॅनलचं. काय सांगाल या पालखी सोहळ्याबद्दल?
या पालखी सोहळ्याबद्दल मला असं सांगावं असं वाटते, या जगामध्ये ह्या पालखी सोहळा खरोखर स्वर्गमय आहे आणि आपला जो आपण या पायरी वारीमध्ये चालतो त्यावेळेस आपल्याला सगळं असं वाटते, आपण ताण भूक झेलत, पाणी पाऊस सर्वांना घेऊन चालतो. प्रत्येक गावागावामध्ये नाश्त्याची व्यवस्था देतात, मुक्कामाच्या ठिकाणी भोजनाची व्यवस्था देतात आणि सर्व स्वागत करतात. तसेच ही पालखी कामगारपूर मजऱ्यावरून निघतात. जन्मगाव भेदोबा आहे महाराजांचं आणि पुण्यभूमी आपले भेदोबा तेच जन्मगाव, तसेच कर्मभूमी अळेगाव आणि समाधीस्थान सुकणेगाव आहे. दिनांक 5/7/2025 ते म्हणजे 9/7/2025 ला सुकणेगावला पोहोचतात.
महाराज, त्या भागामध्ये जेवढे काही गाव तुम्हाला भेटले तर भाविकांचा कसा काय प्रतिसाद तुम्हाला?
त्यांच्या भाविकांना त्यांचं मत असं पडते, त्यांचं मनोगत असं वाटते की आम्हाला खूप आनंद होतो, आमच्याकडे खूप काही आहे. पण जेव्हा ह्या पायीवारीच्या पालखीमध्ये बाजीराव महाराजांच्या खरोखर आहे पंढरपूर आहे, जसं ते सोलापूर जिल्ह्यातलं पंढरपूर आहे, तसंच आपले यवतमाळ जिल्ह्यातलं सुकणेगाव हे पंढरपूर आहे. आदिलाबाद जिल्हा, चंद्रपूर जिल्हा, यवतमाळ जिल्हा ह्या गावात सर्व भाविक येतात.
आता तुम्हाला कोणकोणते गावं करून तुम्हाला सुकणे गावला पोहोचायचं?
आता इथून आता आपले हे मांगली गाव, मांगली नंतर हिरापूर, बैलमपूर, मुकुरला मुक्काम आहे आजचा.
याच्यामध्ये महिला सुद्धा सहभागी आहे?
महिला, हो, महिला सुद्धा आहे, बऱ्याच संख्येने आहे.
महाराज, स्वागत करतो समस्त मांगली ग्रामवासियातर्फे आणि आपलं welcome करतो. धन्यवाद. जय गुरुदेव. हॅलो manglikar, सर्वांचं स्वागत करतो. मांगलीमध्ये पालखीचं आगमन झालेलं आहे आणि त्यामध्ये विविध गावचे भक्तगण सुद्धा इथे आलेले आहेत. सगळ्यात महत्वाचं, या सोहळ्यामध्ये मजऱ्यावरून थेट ही जी पालखी आहे ब्रह्मलीन सदगुरू बाजीराव महाराज यांची, ही तेलंगणामधून थेट महाराष्ट्र म्हणजेच सुकणे गाव पर्यंत वाया मुकुटबन, हिरापूर, बैलापूर समस्त मार्गातून जाणार आहे आणि त्यामध्ये हा ओसरलेला समस्त जनसागर मांगलीमध्ये दिसतोय. यामध्ये बालवृद्ध, वयोवृद्ध, महिला, पुरुष भजने कीर्तने करत हा सोहळा उत्कृष्टपणे पार पडत आहे. खरोखरच आनंद वाटतो. मांगलीमध्ये पंढरपुराचं वातावरण या दिवशी यांनी तयार केलं आहे, त्याचा खरोखर मी त्यांचं अभिनंदन करतो.
त्यानंतर ते त्या मांगलीमधून तुम्हाला सांगतोय, ब्रह्मलीन सद्गुरू बाजीराव महाराजांची पालखी सोहळा इथे आलेला आहे आणि पालखी सोहळ्यामध्ये संपूर्ण बाहेरगावचे जनसागर इथे आलेला आहे. भजने होत आहेत, कीर्तने होत आहेत आणि याच्यामध्ये मला ते आनंद वाटतो की महिलांचा खूप समावेश आहे याच्यामध्ये. त्याच्यामध्ये मला बालगोपाल, वयोवृद्ध पालखी हे सुद्धा तिथेच आहे. ही पालखी थेट मदुरा म्हणजे तेलंगणा आणि महाराष्ट्र इथून आलेली आहे आणि याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचं हा एवढ्या पावसाळ्यामध्ये सुद्धा यांनी प्रवास केलेला आहे अगदी पायदळ. यामध्ये जेवढे गावं येतील त्या गावामधील ग्रामस्थांचं सहकार्य खूप आहे, महिलांचं सहकार्य खूप आहे. त्यांना चायची व्यवस्था, पाण्याची व्यवस्था, त्याच्यानंतर वेळोवेळी यांना सहकार्य करणे हे संपूर्ण गावांनी हे केलेलं आहे. म्हणजे ब्रह्मलीन सद्गुरू महाराजांनी हे जे संस्काराचं बीज पेरलं, अक्षरशः आनंद वाटतो आणि संपूर्ण गावामध्ये आनंदाचं वातावरण आहे. जय गुरुदेव. जय गुरुदेव. समस्त मांगली ग्रामवासियांतर्फे या पालखी सोहळ्यामधून येणाऱ्या भाविकांचं स्वागत करतो. आमच्याकडे हरिभक्त पारायण महाराज आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करू. महाराज, कुठून आले, किती तारखेला आले आणि कुठे जाणार?
5 तारखेला मद्रास 5/7/2025 ला मजुरावरून पालखी प्रस्थान झाली. मजुरा ते जुना, जुना ते मण्यारपूर, मण्यारपूर ते जैनत, जैनत ते सिरसना, सिरसना मुक्कामी, सिरसना मुक्कामी झाल्यानंतर दुसरा दिवस माकोडा फाटा, बेल्लोरी, खापरी, करंजी आणि तिथून
लोकांचं कसं सहकार्य आहे तुमच्या पालखीला?
पालखीला आमचं कार्य सद्गुरू बाजीराव महाराजाच्या कृपा प्रसादाने ही पालखी आम्ही 12 वर्ष आज झाले आहे तरी आम्ही आयोजित केलेला आहे. तरी हे लोक आम्हाला प्रोत्साहन देत आहेत, तरी त्याचा आम्ही धन्यवाद मानतो. प्रत्येक ठिकाणी आम्हाला नाश्ता, चहा, पाणी.
महिला सोबत तुमच्या सोबत आहे, महिलांचं सुद्धा काय प्रतिक्रिया आहे या पालखी सोहळ्याबद्दल? महिलांचं काय म्हणणं आहे?
सगळ्याचं म्हणणं आहे. सगळे आम्हाला महिला व पुरुष सगळ्यांनी सहकार्य देत आहे, त्यामुळे ही पालखी आम्ही काढत आहोत.
तुमचं स्वागत आहे मांगलीमध्ये.
जय गुरुदेव. सर्वांचं मांगलीमध्ये स्वागत करतो. सर्वप्रथम मांगलीमध्ये ब्रह्मलीन सद्गुरू ब्रह्मलीन बाजीराव महाराजांचा पालखी सोहळा मांगलीमध्ये दाखल झाला आणि हा पालखी सोहळा कुठून कुठपर्यंत जाणार आहे आणि या पालखीचं काय वैशिष्ट्य आहे आणि कोणकोणते गाव करून ते इथपर्यंत आलेत, त्यांच्याबद्दल आमच्या इथे उपस्थित आहे आदरणीय आमचे काकाजी दोरसडे काकाजी, मुळे गोरे, त्यानंतर पोलीस पाटील नामदेवजी सातकरे, त्याच्यानंतर अनिलजी गोरे आणि आमचे जे अध्यक्ष आहेत हरिभक्त पारायण जे मजऱ्याहून इथे आले आहेत, त्यांच्याशी आपण थेट चर्चा करूया. काकाजी, काय सांगाल पालखी सोहळ्याबद्दल?
परमपूज्य सद्गुरू बाजीराव महाराज यांच्या पायवारी दिंडीचा जो सोहळा आहे, ते बाबाजींचे विचार होते का माझे विचार सर्व समाजापर्यंत पोहोचले पाहिजे, कारण जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती बेकष्ट तो परोपकारी असे संत बाजीराव महाराज. आज तो पंढरपूरचा महिमा, आळंदीचा महिमा या तेलंगणामध्ये, महाराष्ट्रामध्ये बाजीराव महाराजांना आज दिनांक 5/7/2025 पासून तर 10/7/2025 पर्यंत हा असा नामाचा जयघोष आज मजरा ते सुकणेगाव पर्यंत 5 दिवस.
महिलांचा खूप समावेश दिसतोय मला. महिलांचं काय सहकार्य आहे किंवा कोणकोणत्या गावात तुम्हाला सहकार्य केलं?
महिलांच्या म्हणजे कामगारपूर, गुळा, मनारपूर, दहेगाव, बेला, शिरसन्ना, आवारपूर आणि दिग्रस आणि पाटण, मांगली या गावापर्यंत आम्ही पोहोचलो. महिलांचं सहकार्य भरपूर आहे आणि महिलाला असं वाटतंय का बाजीराव महाराज आपल्या जवळ आहे. बाजीराव महाराज आपल्यामधून निघून गेले तरी पण बाजीराव महाराज तुमच्या आमच्या सर्वांच्या साक्षीनं हा कार्यक्रम आम्ही चालवत आहोत.
एवढा मोठा भक्तांचा प्रतिसाद या पालखी सोहळ्याला आहे. तर संपूर्ण वारी आपण मजऱ्यापर्यंत, सुकणेगावपर्यंत पैदल वारी करतो. यामध्ये एवढ्या पावसाळ्यामध्ये सुद्धा आपण वारी करतो, यामध्ये दुखापत झाली तर आपल्याकडे काय व्यवस्था आहे?
आपल्यासाठी व्यवस्था बाजीराव महाराजांना पाण्याची व्यवस्था, जेवणाची व्यवस्था, सर्व व्यवस्था बाजीराव महाराज सर्वांच्या मनामध्ये जाऊन प्रत्येक गुरुभक्त बाबाजींच्या या पालखीला सहकार्य देत आहे आणि सर्व लोकांना आनंद होत आहे. आम्हाला पाणी नाही, पाऊस नाही असं आम्हाला वाटत आहे की असाच हा कार्यक्रम बाजीराव महाराजांचा किती पाऊस जर पडेल तरी आम्हाला दुःख नाही, आम्हाला आनंद वाटत आहे असं महिलांच्या मनात, आमच्या मनात आणि सर्व या जनतेच्या मनामध्ये एक आहे का बाबाजींचं कार्य आपण पूर्ण करू आणि बाबाजींचे विचार घराघरामध्ये आपण पोहोचू, एवढेच सर्वांचे विचार या ठिकाणी चालू आहे. म्हणून मी सर्वांना आम्ही एवढंच सांगत आहोत का बाजीराव महाराज असे संत होऊन गेले, कारण त्यानं जीवनामध्ये आपलं कधी आपल्याकडे न पाहता समाजाला दारूमधून, व्यसनामधून आणि जे काही
समस्त मांगली ग्रामपंचायतीचं स्वागत
करतो तुमचं असा सोहळा दरवर्षीप्रमाणे राहावा हीच अपेक्षा करतो. आपल्यासोबत तुमचे सामान्य आहेत. काकाजी, मांगलीमध्ये एवढं वातावरण तयार झालं, आपण काय तयारी केली?
या ठिकाणी पायवारी पालखी आज 13 वर्ष आहे. 13 वर्षापासून आम्ही सतत हे पायवारी पालखी, ते सर्वसामान्याचा जो पैसा आहे तो पंढरपूर पर्यंत तो माणूस पोहोचू शकत नाही. अशा लोकांना आम्ही या ठिकाणी आपल्या परिसरामध्ये 5 दिवसाचा गुरुपौर्णिमेनिमित्त हा सोहळा आम्ही साजरा केला आणि त्यामध्ये सर्वांचा सहभाग आहे. अशा सर्व भाविक भक्तांचा आभार मानतो आणि या ठिकाणी आमचा हा कार्यक्रम दरवर्षीप्रमाणे सतत कायमस्वरूपी राहील अशी मी बाजीराव महाराजांना विनंती करतो आणि सर्वांचा सहभाग आहे.
आपल्याकडे पोलीस पाटील आहे आमचे जात्रे काकाजी. काकाजी, कसं स्वागत करूया या सगळ्या मंडळींचा?
आपण आपल्या गावातर्फे हा बाजीराव महाराज सोहळा आहे, आपण यशस्वीपणे पार पाडू आणि यांची चहा पाण्याची व्यवस्था करू. वेळ पडल्यास आपण यांना जेवण सुद्धा देऊ आणि हा सोहळा आपण यशस्वीपणे पार पाडू. ठीक आहे, ओके.